आता माझ्याकडे दिलंय हे बघा, निवड झालेले पत्र आहे त्या पोरांच्या 2021ला. सरफराज पठाण नावाचा मुलगा आहे, त्यानं EWS मधून ओपन मधून अर्ज केला होता. त्याच्यानंतर गणेश म्हणून हे एक आणि एक योगेश म्हणून एक, दोन्ही OBC, एक नावी बांधव आहे आणि एक तेली बांधव आहे. असे 8000 पोरं आहेत निवड झालेले पोलीस भरतीत. तुम्ही आमच्या हे 10% थोपिता आत्ताचं दिल्यालं. EWS मधलेच पोरं घरी आहेत, निवड झालेले नुसत्या नियुक्त्या देतात 8000 पोलीस येते 2020-21 चे. कसं जीवन जगायचं त्या पोरांनी? इथं काय जातीचा संबंध आता मराठा समाजाचा? हा, हे त्याचं निवड झालेलं पत्र पोलीस स्टेशनचं. कसे जगायचे या पोरांनी? हा, आमदार मंत्री पक्षाकडून बोलता तुम्ही, काय चुकीचं करतोय मी? मी जीवाची बाजी ह्या गोरगरिबांसाठी सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी जर झाली तर मराठ्यांपासून सगळ्या जाती धर्मांचा फायदा आहे. याच्या सगळ्या जाती धर्माचे पोर का 8000 पोर घेत नाही सरकार? कशाला निवड केली यांच्या तुम्ही? हा, याच्यात धनगर बांधव आहे, याच्यात वंजारी बांधव आहे, कशाला केलेत कशाला ह्या निवडी? याच्यात मुस्लिम बांधव आहे, याच्यात 12 बलुतेदारांचे लेकर आहेत गोरगरिबांचे. काय कष्ट लागले असते नाही बापाला शिकायला कळतं का तुम्हाला? नेत्या कोण बोलायला लागलात आमदार मंत्री तुम्ही? आणि लई छाती बळावायला लागलात तिथं, मी माझ्या नेत्या कोणी फुशारक्या दाखवायला लागलात तिथं. तुम्हाला तिकीट मिळायसाठी निवडून यायसाठी ह्या लेकरांचं का वाटोळ केलं तुम्ही? 2021 पासून हे पोरं तर पडते, यांचं वय सुद्धा निघून गेलं. आता तुम्ही सांगितलं होतं यांना कोरोना काळात वेळ वाढू म्हणून, वाढविला का तुम्ही? याच्यात दलित बांधवांचे पोर आहेत, याच्यात जात नाही अशी की पोरं नाहीत म्हणून. याच्यात काय आता मराठ्याचा संबंध आहे? ह्या लेकरांना वाटतंय jarange patil जरी maratha aarakshan लढत असला तरी आपल्यासाठी लढू शकतो म्हणून हे लेकरं इथं आले. तुम्हाला ह्या 8000 पोरं निवड केलेत आणि तुम्ही ह्या जागा रिक्त ठेवलेल्या आहेत. मी प्रेसच्या माध्यमातून जे सांगतो रिक्त ठेवले, तुम्हाला ही भरती करावं लागेल आणि ती पण आचारसंहिता लागायच्या आत. नक्सा हे सगळ्या जाती धर्माचे बांधव सुद्धा स्वतःच्या लेकराच्या न्यायासाठी माझ्या खांद्याला खांदा लावून उभा राहणार आहे. मी सुट्टी देणार नाही तुम्हाला. निवडी करता आई बाप रात्र दिवस कष्ट करते आणि त्यांना वाटतं माझं लेकरू अधिकारी झालं तर मला शेती पण नाहीये तर माझं पोट भरत, म्हणून आई बाप लेकरा शिकते. काय हे लेकरांनी फाश्या घ्यायच्या का आता? आणि छात्या बडीचा तिथं आम्ही ओबीसीतून आरक्षण मागितलं, सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी मागितली, तर हे आमदार मंत्री नेत्याकडून पक्ष जातीकडून बोलायचं, ह्या लेकरांकडून बोलायचं तर नेत्याला बोललं म्हणतात. आणि आमचे लेकरं मुर्दे पडायला लागले. का बोलणार तर तुम्ही एक जण का बोलणार? ज्या पहिल्या 42 बांधवांनी maratha आरक्षणासाठी आत्महत्या केल्या होत्या त्यांना म्हणले तुम्ही शासकीय नोकऱ्या देऊ, का दिल्या नाही?
का नाही भांडले नेत्या संघ तुमच्या? मग की तुमच्यामुळं आमचे लेकरं फाशी घेतलेले, त्यांना नोकऱ्या नाहीत त्यांच्या कुटुंबाला, का नाही म्हणलात? बोलायला किती लागतं? मी का बोललो मराठा बांधवांनो? 6 महिने झालं घुमवते ती. यांना वाटतं मी खोटं बोलावं समाजाला यांच्यासाठी. 6 महिने झालं, आज की मागं घेतो, उद्या घेतो, प्रक्रिया सुरू आहे. 6 महिने प्रक्रिया सुरू असती. सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करतो, हैदराबादचं गॅजेट घेतो, बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट घेतो, सातारा संस्थांचं घेतो, देवीलस घेतो, देवस्थानाचे सगळे पुरावे घेतो, भाटाचे घेतो आणि हे लागू करतो. केले का? शिंदे समितीला बढती देतो, काम करण, प्रमाणपत्र वाटायचे का थांबवले? कुणबी प्रमाणपत्र का नोंदी सापडायचं कमी केलं? तुम्ही तालुका स्तरावर समित्या नेमल्या ना तहसीलदार आणि PSI साहेबांच्या अध्यक्षतेखाली, का नोंदी सापडे ना तुम्ही? हे आणण्यासाठी काम आमदार मंत्री बोलले नाही सभागृहात त्या दिवशी? माझ्याच विरोधात रान उठिलं, आमच्या नेत्याला बोलला, त्याला अटक करा, ते चौकशी करा. काय चौकशी करा? काय माझ्याजवळ तुम्हीच अडचणीत येणार आहे सगळे, तुमचे मंत्री सुद्धा काय अडचण येणार, रेकॉर्डिंग घेत आमच्याजवळ त्यांचे. हो, हे पत्रकार परिषदेत जाहीर बोलतो आम्ही. तुम्ही जरी त्या दुसऱ्या कोणत्या करून कॉल केला ना तरी आम्ही दुसरा मोबाईल वरून धरलेला. हा, तुम्ही किती हुशार आहे, तुमच्या पुढचा आहे डाव टाकणारे आपण सुद्धा, पण ते आपण वेळेवर काढणार, दाखविणारे नाही, शायनिंग मारणार नाही. हा, तुम्ही कसं कसं फसवलंय हे आमच्याजवळ रेकॉर्डिंग घेत ना, उद्या देतो, परवा दिवशी देतो. तुम्ही म्हणता ना मी नाही म्हणलो होतो सगळ्या सोयऱ्याचं काही जण, तुम्ही आमच्या मागं कोण आहे का नाही ते सिद्धच करा आता. आणि तेवढ्यासाठी यासाठी निमित्त माझ्या मागं कोण आहे बघायचं. ते जे हजारो करोड रुपये खाल्ले ते कम भोवती घेऊन येणार आता, त्यांचा शोधन झाला. ज्यांनी आमचा महाराष्ट्र सगळा चुरून खाल्ला, आमचे गोरगरीब चुरून खाल्ले पुरे. तुमच्याकडे आलं झाले मोकळे. समजा मी म्हणलो तुमच्याकडे आलो 10% चांगलं आहे, मग जरांगे काय नाही, एकदम जरांगे पाटील खास माणूस, चांगला एकदम बेस्ट, वा वा वा, तो सारखा पोरगच नाही, मग मुके घ्यायला सुरू करा, मग लय चांगला आहे. आणि 10% नको म्हणलं, गुतारे त्याला गुता गुता आपल्या नेत्याला बोललाय, आणि सगळे आमदार का तुटून पडले असे, मंत्री तुटून पडले तुग. तुम्हाला नाही ना बोललो बाबा हो, तुमच्या नेत्याला बोललो, कारण तुमचा नेता या राज्याचा मायबाप आहे, पालकत्व त्याच्याकडे, सत्तेत तो आहे. तो बाजूला गेल्यावर त्याला काय बोलू आम्ही? तो बाजूला गेल्यावर त्याला कसं काय बोलू आम्ही?
लेकराच्या बाजूने बोलायला पाहिजे मराठ्यांच्या, तुम्ही मोठे होते. आणि आता मायबाप मराठी तुम्हाला सांगतो, तुमचे लेकरं मोठे व्हायची वेळ आली आली तर हे आपलेच आमदार आणि आपलेच मंत्री आपल्या विरोधात रान उठवायला लागले. त्याचं पोरगं मोठं झालं, परदेशात गेलं. आपण कधी त्यांच्याबद्दल वाईट केलं का? आता आपले मोठे व्हायला लागलं तर आपल्या विरोधात बोलायला लागलं. कशाचे आपले ते? हे आपले नाहीत मराठा बांधवांनो, हे आपले असतात, आपल्या कोण बोलले असते? 10-15 तर आले तर जास्त नाही, 10-15 20 आमदार आणि मंत्री एकत्र आले आणि नेत्याकडून झाले. म्हणजे हे तुम्ही 10-15-20 जण आमचं वाटोळं करणार आहेत आमच्या पोरायचं. मराठ्यांना आपल्या लेकराचं वाटोळं होऊ द्यायचं नाही. हे आपल्याच जीवावर मोठे झाले, आता कसे मोठे होते बघू मग. नाही तर सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी द्या. devendra fadanvis साहेब, तुम्हाला माझी विनंतीपूर्वक सांगणं आहे, तुम्ही सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी द्या ओबीसीतून आरक्षण आणि ठरलेले विषय आहेत ते सगळे सोडवा. 4 ते 5 विषय आहेत, आमचे तुमचं शत्रुत्व नाही, नसता मी हटत नाही म्हणजे नाही. आणि मराठ्यांनो एकजुट पाठीशी उभा राहा, तुमचा लेकरू म्हणून लढतोय. हे आमदार मंत्री किती विरोधात गेले बारकाईने लक्ष ठेवा.
पाटील साहेब, आंतरवाली सराटीत संचारबंदी अजूनही सुरू आहे आणि तुम्ही लोक जमवणं सुद्धा बेकायदेशीर आहे. मग तुम्ही सराटीत काय करणार नेमकं? लोक हे येऊ शकत नाही.
मी आता मला एक प्रश्न आहे परत फडणवीस साहेबाला, तिथं काय कापाकापी झाली? संचारबंदी ठीक आहे, मुंबईला चाललो होतो लावली, ठीक आहे, कायदा समजून घेतो माणूस, ठीक आहे लावली असं. 6-6, 7-7 दिवस संचारबंदी ठेवायला काय झालंय तिथं? असं तिथं असं झालंय का? काय झालंय तिथं संचारबंदी लावायला? सगळे शांततेत आहेत गाव, आजूबाजूचे राज्य पुरं शांत आहे. तिथं झालंय काय हे मीडियाच्या बांधवाच्या माध्यमातून सरकारला, जालन्याच्या कलेक्टर साहेबाला आणि SP साहेबाला माझं विनंतीपूर्वक आव्हान आहे, तिथं असं झालंय काय आता संचारबंदी ठेवायला? काय प्रॉब्लेम? का दडपण आणताय तुम्ही? का दडपशाही चालवली आंतरवालीवर तुम्ही? गृहमंत्री साहेब devendra fadanvis साहेब, तुम्ही आंतरवालीवर का दडपशाही चालवली? हा माझ्यासह माझ्या महाराष्ट्रातल्या करोडो मराठा समाजाचा प्रश्न आहे आणि महाराष्ट्रातल्या जनतेचा सुद्धा माणुसकी म्हणून प्रश्न आहे. मी सगळ्या जाती धर्माच्या महाराष्ट्रातल्या बांधवांना आज आवाहन करतोय, आतापर्यंत कधी नाही केलं. ही आमच्या आंतरवालीवर जी दडपशाहीची संचारबंदी लावून वेळ आली, तुमच्यावर सुद्धा कधी काळी येऊ शकते. तुम्ही तुमच्या गोरगरीब लेकरांना जर असं काही करायला गेलात तर तुमच्यावर येऊ शकते. आज मराठा समाजावर वेळ आहे, मराठा समाजाच्या मदतीला धावून या. तुमच्यावर ज्यावेळेस वेळ येईल, हा manoj jarange सगळ्यात आधी पुढे होईल, तुमच्या मदतीला धावून येईल आणि माझा मराठा समाजही तुमच्या मदतीला धावून येईल. काय संचारबंदी लावायचं कारण आहे तिथं? तिथं काय घडलंय? तिथं काय उद्रेक होणार आहे? तिथं जाळपोळ होणार आहे? तिथं काही कापाकापी झाली? तिथं काही दंगली झाल्या? पोलीस बांधव आडवे झाले, मराठे माघारी आले. किती सन्मान करायचा कायद्याचा? तुम्ही ती संचारबंदी तिथली उठवा.
गृहमंत्री साहेब, तुम्ही अन्याय करू नका, लोकांवरती दडपशाही आणू नका. तुम्ही किती दडपशाही आणली संचारबंदीच्या माध्यमातून, तुमच्या हातात सत्ता आहे म्हणून सत्तेचा दुरुपयोग जर तुम्ही जनतेसाठी केला तर यामध्ये मोदी साहेबांनी शाह साहेबांनी सुद्धा लक्ष घालणं गरजेचं आहे की devendra fadanvis साहेब जाणून बुजून महाराष्ट्रातल्या मराठा समाजावर दडपशाही करायला लागले. हो, मोदी साहेबांना आणि शाह साहेबांना सुद्धा माझी विनंती की तुम्ही devendra fadanvis साहेब जे जाणून बुजून मराठ्यांवर अन्याय करायला लागले संचारबंदी लावून, ती दडपशाही त्यांचे थांबवा. मराठा समाज सगळा राज्यात शांत आहे आणि त्याला थांबवायला लावा. संचारबंदीसारखं काही झालेलं नाही, नसता आम्हाला न्यायालयात नाविलाजानं जावं लागणार आहे. आणि मराठा समाजाला विनंती, जर त्यांनी संचारबंदी ठेवलीच तर आंतरवालीकडे येऊ नका. ही माझी विनंती आहे सगळ्यांना, नका येऊ. आपण बघू, 6-7 दिवस शांत चित्ताने बघू. फडणवीस साहेब मराठ्यांची जिरवायला निघाले राज्यातल्या, आणि ती कोणाच्या माध्यमातून? मराठ्यांच्या आमदारांच्या आणि मंत्र्याच्या हातातून. हे सुद्धा मराठ्यांनी लक्षात ठेवा. आपले लेकरं मोठे व्हायला लागलेत म्हणून devendra fadanvis साहेबांनी आपले मंत्री आणि आमदार मराठ्यांच्या हाताखाली धरले आणि आपले पोरं मोठे होऊ नयेत म्हणून चिरडायला निघाले. हो, शांत चित्ताने 5-7 दिवस बघा. संचारबंदी लागू आहे, मला जाऊस तर बघतो शिथिल करतेत का, नाहीतर कोणी ह्या आंतरवालीकडे येऊ नका.
रामकृष्ण हरी मित्रांनो, सर्वांना जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, हे होते manoj jarange patil आणि manoj jarange patil यांच्यावर झालेल्या आरोपांना त्यांनी अगदी सडेतोड उत्तर दिलेलं आहे. मित्रांनो, सरकारने किती जरी मनोज जरांगे पाटलांना घेरण्याचा डाव केला तरी सुद्धा सर्वसामान्य रयतेमधील प्रत्येक मराठा मनोज जरांगे पाटलांसोबत आहे. त्यामुळे सरकारने वेळीच सावध भूमिका घेऊन मनोज जरांगे पाटलांच्या भूमिकेकडे, मागण्यांकडे लक्ष द्यावं, नाहीतर येणाऱ्या निवडणुकीमध्ये सर्वच समाज बांधव सरकारला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाहीत. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.